नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत काही महत्त्वाचे प्रश्न. प्रश्न क्रमांक 1. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचा एक वाहन एक फास्टॅग हा नियम देशभरात कधीपासून लागू झाला आहे? उत्तर 1 एप्रिलपासून. प्रश्न क्रमांक 2. मुंबईमध्ये आरबीआयचा कितवा स्थापना दिन साजरा करण्यात आला? उत्तर 90वा स्थापना दिन. प्रश्न क्रमांक 3. आरबीआयच्या स्थापनेला किती वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त एका विशेष नाण्याचे अनावरण करण्यात आले आहे? उत्तर 90 वर्ष. प्रश्न क्रमांक 4. आरबीआयच्या स्थापनेला 90 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त कोणाच्या हस्ते एका विशेष नाण्याचे अनावरण करण्यात आले आहे? उत्तर नरेंद्र मोदी. प्रश्न क्रमांक 5. केंद्र सरकारला आर्थिक वर्ष 2023-24 मध्ये सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमातून किती हजार कोटी रुपयांचा लाभांश झाला आहे? उत्तर 63,000 कोटी रुपये. प्रश्न क्रमांक 6. देशात मार्च महिन्यात एकूण किती लाख कोटी रुपयांचे जीएसटी कर संकलन झाले आहे? उत्तर 1.78 लाख कोटी रुपये. प्रश्न क्रमांक 7. भारताच्या जीएसटी कर संकलनात मार्च महिन्यात मागच्या वर्षीच्या तुलनेत किती टक्के वाढ झाली आहे? उत्तर 11.5%. प्रश्न क्रमांक 8. आर्थिक वर्ष 2023-24 मध्ये देशाचे एकूण जीएसटी कर संकलन किती लाख कोटी रुपये झाले आहे? उत्तर 20.14 लाख कोटी रुपये. प्रश्न क्रमांक 9. चालू आर्थिक वर्षात भारताचे सरासरी मासिक जीएसटी कर संकलन किती लाख कोटी रुपये आहे?
उत्तर 1.68 लाख कोटी रुपये. प्रश्न क्रमांक 10. केंद्र सरकारच्या प्रेस अँड इन्फॉर्मेशन ब्युरोच्या प्रधान महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर शेफाली सरन. प्रश्न क्रमांक 11. नवी दिल्ली येथे पार पडलेल्या राष्ट्रीय खो खो स्पर्धेचे महिला व पुरुष दोन्ही विजेतेपद कोणत्या राज्याच्या संघाने पटकावले? उत्तर महाराष्ट्र राज्य संघ. प्रश्न क्रमांक 12. महाराष्ट्र राज्याच्या पुरुष खो खो संघाने नुकतेच कितवे राष्ट्रीय विजेतेपद पटकावले आहे? उत्तर 39वे राष्ट्रीय विजेतेपद. प्रश्न क्रमांक 13. महाराष्ट्र राज्याच्या महिला खो खो संघाने नुकतेच कितवे राष्ट्रीय विजेतेपद पटकावले आहे? उत्तर 25वे राष्ट्रीय विजेतेपद. प्रश्न क्रमांक 14. IPL cricket स्पर्धेत कोणता खेळाडू सर्वाधिक वेळा शून्यावर बाद होणारा फलंदाज ठरला आहे? उत्तर रोहित शर्मा. प्रश्न क्रमांक 15. भारताच्या संरक्षण निर्यातीने आर्थिक वर्ष 2023-24 मध्ये एकूण किती हजार कोटी रुपयांचा टप्पा ओलांडला आहे? उत्तर 21,000 कोटी रुपये. प्रश्न क्रमांक 16. भारताच्या संरक्षण निर्यातीत मागील आर्थिक वर्षाच्या तुलनेत या वर्षी किती टक्के वाढ झाली आहे? उत्तर 32.5%. प्रश्न क्रमांक 17. अमेरिकेत झालेल्या मियामी ओपन टेनिस स्पर्धेचे पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? उत्तर जानिक सिनर. प्रश्न क्रमांक 18. FICCI lady ऑर्गनायझेशनच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे?
उत्तर जॉयश्री दास वर्मा. प्रश्न क्रमांक 19. सध्या चर्चेत असलेले काचाथिवू बेट कोणत्या दोन देशांदरम्यान स्थित आहे? उत्तर भारत आणि श्रीलंका. प्रश्न क्रमांक 20. भारत आणि श्रीलंका दरम्यान स्थित असलेल्या काचाथिवू बेटाची लांबी किती किलोमीटर आहे? उत्तर 1.6 किलोमीटर. प्रश्न क्रमांक 21. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील हुपरी येथील चांदी उद्योगाला GI tag प्राप्त झाले आहे? उत्तर कोल्हापूर जिल्हा. प्रश्न क्रमांक 22. आशियाई देशाचा विकास दर चालू आर्थिक वर्षात किती टक्के राहण्याचा अंदाज वर्ल्ड बँकेने वर्तविला आहे? उत्तर 4.5%. प्रश्न क्रमांक 23. स्टॉकहोम जल पुरस्कार 2024 कोणाला प्रदान करण्यात आला आहे? उत्तर तैकान ओकी. प्रश्न क्रमांक 24. स्टॉकहोम जल पुरस्कार हा कोणत्या वर्षापासून दरवर्षी पाण्यासंबंधी काम करणाऱ्या व्यक्तीला दिला जातो? उत्तर 1991 सालापासून. प्रश्न क्रमांक 25. T20 क्रिकेटमध्ये स्टंप मागे 300 झेल घेणारा कोणता खेळाडू पहिला विकेट कीपर ठरला आहे? उत्तर महेंद्रसिंग धोनी. प्रश्न क्रमांक 26. सीताराम मीना यांची कोणत्या देशाच्या भारताच्या राजदूतपदी निवड झाली आहे? उत्तर नायजर गणराज्य देश.